तर आपण पाहतोय आज ठाण्यात महायुतीचा मेळावा पार पडतोय. कोकण पदवीधर निवडणुकीसाठी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. निवडणुकीच्या नियोजनासाठी मेळाव्याचं आयोजन केलंय. या मेळाव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित असतील. आज संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत यावेळेस मेळावा असणार आहे. तर ठाणे टिपटॉप प्लाझा या ठिकाणी निरंजन डावखरेंसाठी कोकण पदवीधर मतदारसंघात निवडणुकीच्या नियोजनासाठी मेळावा पार पडतोय. मेळाव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित असतील. तर आज दुपारी 3 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत यावेळेस नंदनवन बंगल्यावर देखील पक्षाची बैठक पार पडणार आहे. मात्र त्यानंतर ठाण्यात महायुतीचा मेळावा असेल. कोकण पदवीधर निवडणुकीसाठी मेळावा असणार आहे. निवडणुकीच्या नियोजनासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित असतील. आज संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत हा मेळावा असणार आहे. टिपटॉप प्लाझा या ठिकाणी निरंजन डावखरेंसाठी कोकण पदवीधर मतदारसंघात निवडणुकीच्या नियोजनासाठी मेळावा असेल. या मेळाव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित असणार आहेत. एकीकडे ठाकरे गटाचा मेळावा सुरू असतानाच आता महायुतीचा देखील मेळावा आहे. ठाण्यामध्ये आज महायुतीचा मेळावा पार पडतोय. कोकण पदवीधर निवडणुकीसाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. मेळाव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित असतील.